नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हॉटेलसारखी बटर चिकन रेसिपी तयार करणार आहोत. बघू शकता किती छान आणि हॉटेलसारखी टेस्ट लागते. एकदम आपण घरच्या साहित्यामध्ये ही रेसिपी तयार करणार आहोत आणि तेही खूप चविष्ट आणि खूप त्याला अगदी टेस्ट येणार आहे. कुठलंही कलर न वापरता आपण ही घरच्या घरी हॉटेलसारखे नान बटर चिकन रेसिपी आपण तयार करत आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यावर एक चमचा हळद, लाल तिखट, जिरे पावडर, धने पावडर, जिरे पावडर, पुदिन्याची पावडर, कसुरी मेथी, आलं लसूण पेस्ट, दही, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. चवीनुसार मीठ, सर्व मसाला पीसला लागला पाहिजे असं चोळून घ्यायचं आहे.
आता आपण त्याला स्मोक द्यायचा आहे. इथे मी वाटीमध्ये 2 ते 3 कोळसे घेतलेले आहेत पेटवून आणि त्यावर बटर 1 चमचा घालून झाकून ठेवलेलं आहे लगेच, म्हणजे त्याला छान असा स्मोकी फ्लेवर येतो व अगदी हॉटेलसारखी टेस्ट लागते कोळशाच्या फ्लेवरमुळे. चला तर ते बाजूला ठेवून देऊया आपण एक 10 ते 15-20 मिनिटं मॅग्नेटसाठी आणि नंतर आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. 2 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहे, 1 टोमॅटो, कोथिंबीर, बॅडगी मिरची कलरसाठी सुकी, लसूण, काजू छान असं परतून घेतलेलं आहे एक 5 ते 7 मिनिटं. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता हे मिश्रण झाकण ठेवून थंड होऊ देऊ आणि नंतर त्याची ग्रेव्ही तयार करून घेऊ. तोपर्यंत आपण इकडे चिकन आपलं मॅरिनेट व्हायला ठेवलेलं आहे, ते झालेलं असेल एक अर्धा तास ते 15 मिनिटं आपले झालेले आहेत. ग्रेव्ही आपली थोडी शिजते. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मसाला आपण झाकून बाजूला ठेवून देऊया थंड होण्यासाठी तोपर्यंत. आणि आता आपण आपलं चिकन बघूया. हे बघा, छान असा स्मोकी फ्लेवर आलेला आहे आणि मॅरिनेट पण छान झालेला आहे. त्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे त्याची टेस्ट अगदीच हॉटेलसारखी छान येते. पुन्हा हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
फ्राय पॅनला तुम्ही तेल लावून घेऊ शकता किंवा पूर्ण बटरही वापरू शकता. मी इथे थोडं 1 चमचा तेल आणि 1 चमचा बटर वापरलेला आहे. बटर चिकन आहे म्हणून पूर्ण बटरचाच वापर केला तरी खूपच छान टेस्ट येते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही संपूर्ण बटर चिकन बटर वापरू शकता. हे छान असं गरम करून घेतलेलं आहे बटर, वास खूप छान येतोय. चांगलं गरम झाल्यानंतर त्यात आपण मॅरिनेट केलेले चिकनचे पीस एक 5-7 मिनिटं छान असे तंदूरसारखे फ्राय करून घ्यायचे आहे दोन्ही साईडनी. झाकण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ग्रेव्ही आपली वाटून घेऊया, थंड झालेली आहे. छान ग्रेव्ही तयार. ग्रेव्ही आपली छान तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कढईमध्ये बटर तेल घालून घेतलेलं आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे एक 5-7 मिनिटं. कांदा आपला फ्राय झालेला आहे. आपण आता त्यात ग्रेव्ही घालून घ्यायची आहे.
ग्रेव्ही छान एक 5-7 मिनिटं परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. त्यात घालायचं आहे चिकन मसाला, बटर चिकन, थोडं लाल तिखट, हळद, धने पावडर मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. त्यानंतर मसाला आपला फ्राय झालेला आहे, बघू शकता. फ्राय केलेलं चिकन आपण ग्रेव्हीमध्ये घालून घेणार आहोत. खूप छान टेस्ट लागते, अगदी हॉटेलसारखी. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रोटीबरोबर, नानबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. एकदा हे ट्राय केल्यानंतर तुम्ही हॉटेलमध्ये बटर चिकन कधीच खाणार नाही, घरीच तयार करून खाणार याची मी नक्की खात्री देते. तुम्हाला हवी तशी पाण्याची कन्सिस्टन्सी वाढवू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. लाल तिखट, कसुरी मेथी, हातावर चोळून घेतली म्हणजे छान फ्लेवर येतो.
रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. वरून थोडी कोथिंबीर. आता नानसाठी मी दही घालून मैदा पीठ भिजवून ठेवलेलं होतं, ते अशा प्रकारे लाटून घेतलेलं आहे. थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तव्यावर शेकवणार आहे, त्यामुळे पाठीमागे थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे चिकटून राहील रोटी तव्याला. तवा गरम झालेला आहे. रोटी आपण खरपूस भाजून घ्यायची आहे. बबल्स यायला लागले आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे रोटी भाजून घ्यायची आहे तवा गॅसवर धरून. कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की मला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंटद्वारे कळवा. नान तयार. नान रोटी तयार झालेली आहे.
अगदी हॉटेलसारखा नान तयार झालेला आहे. खाण्यासाठी बटर चिकन रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही.